कुंभारी येथील रे नगर गृहप्रकल्पातील कामकाजाचा तसंच पायाभूत सोयीसुविधांचा आढावा विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी शुक्रवारी घेतला.
प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत कुंभारी येथील रे नगर इथं तीस हजार घरकुलांचा प्रकल्प उभारला जात आहे. यातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच होणार असल्यानं येथील कामकाजाचा तसंच पायाभूत सोयीसुविधांचा आढावा विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी शुक्रवारी घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, उपजिल्हाधिकारी महसूल विठ्ठल उदमले, माजी आमदार नरसय्या आडममास्तर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, म्हाडाचे मिलिंद अटकळे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता राठोड यांच्यासह संबंधित ठेकेदार अंकुर पंधे आणि रे नगर हाऊसिंग फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.